नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाही मुद्दाम आपले पायाला लागले याचे नाटक करते, कारण तिने पाहिलेले असते की अद्वैतने मुद्दाम तेल फरचीवर सांडलेले आहे. तेव्हा मात्र कला नाटक करत असते पाय घसरण्याचा आणि सर्वजण धावत येतात, कला काय झाले? तेव्हा कला म्हणते की आता तर पायाला लागले. आजोबा, एकतर मला 200 गणपतीची ऑर्डर वेळेत पूर्ण करून द्यायची, मग मी ही ऑर्डर वेळेत कशी पूर्ण करून देऊ आणि तिकडे कशी जाऊ? कला अद्वैतला सुद्धा म्हणते की हो की नाही चांदेकर? तेव्हा आजोबा म्हणतात की हो का सुनबाई, मला कळले. आणि अद्वैतला म्हणतात की आपल्याला जर दागिन्यांची ऑर्डर मिळाली आणि आपण ती वेळेत पूर्ण करून दिली नाही तर काय होईल हे तुला माहिती असते ना? वेळेमध्ये आणि उत्तम काम करणारा अशी म्हणून तुझी ओळख तर कोल्हापूरमध्ये आहेस ना, आणि ही तर तुझी बायको आहे आणि कोणी असो वेळेत जर काम करून पूर्ण दिले तर ते बरे असते. तेव्हा हे ऐकून सरोजला राग येतो. सरोज म्हणते की आबा अहो तुम्ही तिचे ऐकून अद्वैतची तिची बरोबरी का करतात? तेव्हा आबा म्हणतात की हे बघ सरोज, ती तिचे काम करते आणि एक गोष्ट लक्षात घे, आता एकतर उत्सव हा तोंडावर आला आणि तिच्या ह्या ऑर्डरमध्ये आपला चांदेकरांच्या गणपतीचे सुद्धा ऑर्डर आपण तिला दिलेली आहे. मग आता सर्वांच्या घरी आणि आपल्याकडे सुद्धा या गणपतीच्या मूर्तीची स्थापना जर नाही झाली, किती मोठे हे पाप आहे. ठीक सुद्धा आहे की हे काम सुद्धा आहे, पण त्यामागे एक भक्ती आणि भावना सुद्धा आहेच ना. आणि आबा हे अद्वैतला म्हणतात की तू तिला जरा आधार दे आणि उठवण्याचा प्रयत्न जरा कर. तेव्हा कला म्हणते की हो, आणि कला उठायला लागते तर अद्वैत तिला धरतो सावकाश सावकाश करत आणि आबा तिला नाही जमत असे जेव्हा म्हणतो तर कला ही मुद्दाम बेडवर पडण्याचे नाटक करते. तर अद्वैत म्हणतो की तुला नाही ना जमत, त्यामुळे तू घरीच राहा, नको हे काम करू. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर नाही, अरे तुम्हाला हात दिल्यानंतर मला उठता येत होते, त्यामुळे आपण परत प्रयत्न करून बघूयात, त्यामुळे तू परत हात मला दे, मला माहिती आहे की मला नक्की चालता येईल. आणि अद्वैतला म्हणते की प्लीज एकदा ट्राय करूयात म्हणून आपले हात पुढे करते. तेव्हा अद्वैत तिचे हात धरतो आणि सावकाश तू अति सावकाशपणे उठ असे म्हणतो. तेव्हा कला ही अद्वैतच्या हाताला धरून उभी राहते आणि आजोबांना म्हणते की हे बघा आजोबा, मला उभे राहता आले आणि थोडा वेळ जर गेला तर मला बरे सुद्धा वाटेल आणि मला चालता सुद्धा येईल, त्यामुळे आता मी मूर्ती बनवण्यासाठी जाऊ शकते. तर सरोज, नैना आणि रोहिणी यांना मात्र खूप राग येत असतो. आबा विचारतात की अगं सुनबाई नक्की जमते ना व्यवस्थित? तर रजनी म्हणते की हो आबा, ती आता व्यवस्थित उभी सुद्धा राहू शकते, म्हणजे कलाला ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जाता येईल. तर आबा म्हणतात की हो हो. आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैत तू तिला आधार दे आणि गाडीपर्यंत घेऊन जा आणि तुझ्या गाडीतून तू तिला तिकडे वर्कशॉपवर घेऊन जा. आज मात्र तू पेढीवर जाऊ नकोस, तू तेथेच थांब, तू तेथेच बसून तुझे काम पूर्ण कर, तिला काय हवं काय नको याकडे लक्ष दे. अद्वैत म्हणतो की काय मी हिच्याबरोबर राहू? नाही म्हणजे मला ऑफिसला जायचे काम आहे मला. आबा म्हणतात की हे बघ, तुझ्या ऑफिसचे काम तू नंतर कर, अगोदर ह्या गणपतीच्या ऑर्डर देणे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे तू तिच्याबरोबरच थांब. तेव्हा अद्वैत कलाच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन जात असतो.
तेव्हा मात्र सरोज, रोहिणी आणि नैना खूप रागाने बघत असतात. तेव्हा अद्वैत कलाला हाताला धरून बाहेर घेऊन येत असतो. रूमच्या बाहेर आल्यानंतर कला मुद्दाम थोडीशी हसते आणि काय रे, तुला काय माहिती की तू हे सर्व मुद्दाम केले हे मला माहिती नाही का, असे मनात म्हणू लागते. मग थांब आता मी कशी तुझी गंमत करते ती बघतच राहा. तेव्हा अद्वैत गाडीतून वर्कशॉपवर कलाला घेऊन येतो आणि कला ही गाडीतून उतरायला लागणार तोच लगेच गाडीतून उतरून तो कलाला धरतो आणि तिला धरून तो आधार देत वर्कशॉपवर घेऊन जात असतो. कलाला मात्र गालातल्या गालात खूप हसू येत असते, कारण तिने हे नाटकच केलेले असते. अद्वैत तिला सावकाश सावकाश असे म्हणत असतो. तेव्हा रॉकेट तर तेथेच असतो आणि कलाताईला विचारतो की काय ग कलाताई, तुझ्या पायाला काय झाले, का लंगडतेस तू इतकी, काल तर तुझा पाय बरा होता. तेव्हा कला म्हणते की अरे रॉकेट दादा सकाळी पाय घसरून पडले. तर रॉकेट विचारतो की काय ग असे कसे पडली, आणि ती अद्वैतकडे बघत असते. तेव्हा मात्र रॉकेट म्हणत असतो की अगं तू तर सर्वांना सांगत असते की सांभाळून करा आणि स्वतःच तू पडली. आणि अद्वैतला रॉकेट विचारतो की काय हो दाजी, आमची कलाताई कशी पडली? तेव्हा कला म्हणते की अरे रॉकेट, तू त्याला काही बोलू नकोस रे, त्याला बिचारायला तर माहिती सुद्धा नव्हते की मी अचानक पाय घसरून कसे पडले ते. तेव्हा अद्वैत इतके बारीक तोंड करण्याचे नाटक करतो आणि बघ कला कसे मॅनेज होते ते. तेव्हा रॉकेट म्हणतो की हो ना, रात्र थोडी आणि सोंगच फार. आणि कलाताई तू अजिबात काळजी करू नको, तू एकाच जागेवर बस आणि तुझे काम करत राहा, तुला काय हवं काय नको मी सर्व काही आणून देतो. तेव्हा कला म्हणते की अरे रॉकेट, तू काळजी करू नकोस आणि मध्येच तुला बाबांना मदत करण्यासाठी मिसळीच्या स्टॉलसुद्धा वर जावे लागेल. रॉकेट म्हणतो की ते तर आहेच, पण मी काहीतरी करतोच. तेव्हा कला म्हणते की अरे रॉकेट, तू काही करू नकोस आणि तिकडेच जा, आज खुद्द तुझे दाजी मला सोडवण्यासाठी आलेत. आणि कला अद्वैतकडे बघून हसते. तर रॉकेट म्हणतो की अगं कलाताई, त्यांना कशाला उगाच त्रास, हा सर्व सर्व काम मी करतो, कसे की त्यांना ह्या सर्व कामाची सवय नाही. कला म्हणते की अरे हो तू तर आहेस, परंतु हेच बघ जरा मी पाय घसरून पडले आणि हातातील सर्व काम सोडून तुझे दाजी माझ्या मागे आलेत. अरे खरंच मला खूप बरे बरं वाटले आणि हे बघ त्यांनी मला लागल्यानंतर वर बसवले, मलम लावला आणि मला सुद्धा म्हटला की अशी बसू नकोस, पाय जमिनीवर ठेवू नकोस. आणि आता येताना गाडीमध्ये सुद्धा खूप सूचना देत होता की हे करू नको ते करू नको. खरंच त्याला किती काळजी आहे ना माझी. आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर, अरे आत्ता जर तू ऑफिसला गेला तर तसेही तुझे तिकडे कामामध्ये मन लागणार नाही, मग तू एक काम कर, तू इथेच बस आणि इथे बसूनच तुझे काम पूर्ण कर, मी सुद्धा येथे बसूनच काम करते आणि काही वाटले तर तू मला मदत करशील हो ना. अद्वैतला नेमकं आता काय उत्तर द्यावे आणि काय नाही म्हणून तो शांतच असतो. तेव्हा कला म्हणते की रॉकेट, अरे बघ ना तुझे दाजी थांबण्यासाठी तयार सुद्धा झालेत, मग ते मला नक्की मदत करतील, विश्वास आहे माझा, आणि हो की नाही चांदेकर. तेव्हा अद्वैत फक्त हसतो. तर रॉकेट म्हणतो की चला म्हणजे तुम्ही दोघे मिळून काम करणार, बाप्पांच्या मूर्तीला तुमच्या दोघांचे हात लागणार, मग काम तर एकदम झकास होईल, बघतच राहा. तेव्हा हे सर्व ऐकून अद्वैत मात्र मनात म्हणतो की ही खरे मुद्दाम हे सर्व करते, करायला गेलो एक आणि झाले मात्र एक. तेव्हा कला अद्वैतकडे बघत म्हणते की काय हो, झाले का मनातल्या मनात बोलून? तेव्हा अद्वैत पुन्हा चिडणार तोच लगेच त्याच्या लक्षात येते की चांगला नवरा, चांगला नवरा ही फिलिंग्स मात्र चांदेकर तू विसरू नकोस. आणि पुन्हा तो आपला राग शांत करून कलाला हसून म्हणतो काय? तर कला म्हणते की अरे काय म्हणजे तू मला मदत तर करणार आहेस ना, त्यामुळे तू एक काम कर, मला तू इथे बसवशील ना प्लीज. तर अद्वैत म्हणतो की अगं बस ना. तर कला विचारते की स्टूल कुठे? तर अद्वैत म्हणतो की थांब एक मिनिट, आणि कलाला हाताला धरून तो स्टूल पुढे घेतो आणि सावकाश पुन्हा पडू नकोस असे बोलून तो कलाला त्या स्टूलवर बसवतो. रॉकेटला मात्र हे सर्व बघून हसू येत असते. तर कला स्टूलवर बसल्यानंतर अद्वैतकडे बघून खूप हसत असते, कारण तिने सुद्धा गंमतच केलेली असते. अद्वैत मनात विचार करतो की ही नेमकं मुद्दाम हे सर्व काही नाटक करते की काय. त्यानंतर इकडे घरी सरोज ही आबांच्या रूममध्ये येते आणि आबांना म्हणते की आबा मला तुमच्याशी थोडंसं बोलायचे. तेव्हा आबा म्हणतात की अगं बोल ना. तर सरोज म्हणते की आबा मी असे ठरवले की हळूहळू मी बिझनेसमधील आणि घरामधील लक्ष कमी करणार आहे. तेव्हा आबा म्हणतात की सरोज काय बोलते तू हे सर्व? तर सरोज म्हणते की हो आबा, ज्या जागी आपल्याला किंमत नसेल मग त्या ठिकाणी जाण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. आबा म्हणतात की सरोज मला सांग की तुला कोणी काही बोलले का? तेव्हा सरोज म्हणते की नाही आबा, अजूनपर्यंत तशी कुणाची हिंमत तर नाही झालेली, पण मला वाटते की तो दिवस येण्यासाठी वेळ नाही लागणार, कारण तुमची नातसून आणि घरामध्ये ऑफिसमध्ये सगळीकडे असते. आबा म्हणतात की अगं सरोज तू गैरसमज करून घेऊ नकोस, तुला माहिती आहे ना ऑफिसमध्ये तुझे काय स्थान आहे ते. त्यावर सरोज म्हणते आबा माझ्या हे लक्षात आले की घरामध्ये माझ्या शब्दाला काही किंमत नाही, कारण जर मी काही बोलण्यासाठी गेले तर लगेच मला विरोध होतो आणि त्यामुळे मग माझा अपमान होतो, आणि हीच जर गोष्ट ऑफिसमध्ये कळली तर तेथील सुद्धा माझे स्थान धोक्यात येण्याची शक्यता आहे आणि त्याला तर वेळ लागणारच नाही. म्हणूनच मी तुम्हाला म्हणते ऑफिसमध्ये जाणं मी हळूहळू बंद करेल आणि नंतर कायमचेच बंद करेल. आबा म्हणतात की सरोज अगं तू हे बोलतेस, सरोज तू केव्हाही अशी नव्हती, तू तर सर्वांशी समजूतदार आणि मिळून मिसळून वागणारी होती, मग एकदम अचानक अशी कशी बदलली आणि तू तर या घरातील समतोल अचानक ढासळायला निघाली. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की आबा माझ्या सुद्धा लक्षात येत नाही की नक्की काय झाले ते, कारण माझ्या प्रत्येक निर्णयामागे पण खंबीरपणे उभे असणारे माझे आबा, त्यांना माझी प्रत्येक गोष्ट आता खटकायला लागली, त्यामुळे मला असे वाटते की नक्की यामागे काहीतरी कारण आहे ते, मग ती एखादी व्यक्ती सुद्धा असू शकते. मला नेमकं काय म्हणायचे आबा हे तुमच्या लक्षात तर आलेच असेल आणि जोपर्यंत ह्या सर्व गोष्टी सुरळीत होत नाही तोपर्यंत आबा मी तुमच्याशी मौनच पाळेल. आबा म्हणतात की सरोज माझे ऐकून घे, परंतु सरोज काही न एक ऐकता बाहेर निघून जाते. हे मात्र रोहिणीने ऐकलेले असते आणि सरोज बाहेर आल्यानंतर ती लगेच मागे भिंतीमागे लपते. तेव्हा रोहिणी मात्र हे सर्व ऐकून मनात म्हणते की नेम मात्र माझा योग्य ठिकाणी लागला आणि सरोज वहिनीच्या गाडीला जरासे वंगण घातले तर गाडी लगेच स्टार्ट होते आणि हवे तिकडे ते जाऊन धडकते. ही गोष्ट तर रुळावर आलीच, परंतु त्या अद्वैतचे आता नेमकं काय चालू आहे ते शोधायला हवे. अद्वैत जरा जास्तच बायकोमध्ये रमणायला लागलाय, मग त्याचा शोध तर मला नक्की घ्यावाच लागेल. त्यानंतर सरोज असे बोलल्यानंतर आबांना खूप टेन्शन येते. आबा विचार करतात की वाळू किती हातामध्ये घट्ट पकडण्याचा प्रयत्न जरी केला तरी निसटणे हा तिचा गुणधर्म असतो. मग याच वाळूचे घर बांधण्याचा मी तर प्रयत्न केला, पण ते सावरू कोसे हेच मला समजेनासे झाले. आणि आबा अंबाबाईला हात जोडतात की आई अंबाबाई, तूच बघ की आता हे सर्व काय करायचे ते. त्यानंतर इकडे कला ही गणपतीच्या मूर्त्या तयार झाल्यानंतर ब्रशने त्यावर कलर करत असते. तेव्हा मुद्दाम ती अद्वैतला म्हणते की चांदेकर, अरे ते वरून मला जरा ब्रश देशील का? तेव्हा रॉकेट हे ऐकून लगेच ब्रश देण्यासाठी उठतो, परंतु कला त्याला खुणावून नाही सांगते. तेव्हा अद्वैत लगेच उठतो, तर रॉकेट खाली बसतो आणि कलाला उठून तो ब्रश देतो. तेव्हा कला म्हणते की अरे thank you, आणि त्यावर म्हणते की अरे चांदेकर, मला थोडेसे पाणी सुद्धा हवं आहे. तेव्हा अद्वैत तेथील बॉटल ही रागानेच उचलतो. तर कला म्हणते की अरे चांदेकर, पटकन दे, इतका वेळ का लावतोस? अद्वैतला इतका राग आलेला असतो आणि रागाने तो कलाकडे बघत असतो आणि मनात म्हणतो की ए गप, काय समजते स्वतःला. तेव्हा कलाचे जेव्हा लक्ष अद्वैतकडे जाते तेव्हा तो पुन्हा आपल्या चेहऱ्यावर स्माईल आणतो. अगं देतो मी तुला पाणी, कारण तू इतक्या फास्ट काम करते त्याचे मला खरंच खूप कौतुक वाटते. तुझ्या स्पीडला मॅच करायला मला तर जमायला हवे. आणि एक सेकंद, आणि तो मग्यामध्ये कलाला पाणी देतो. त्यानंतर कला हे काम करत असताना तिच्या हातात ब्रश असतात आणि एक हात पूर्णपणे भरलेला असतो. तेव्हा तिच्या केस हे तिच्या समोर येत असतात आणि ती इकडे तिकडे केस मागे टाकण्याचा प्रयत्न तर करत असते, परंतु तिला काही ते जमत नाही. आणि अद्वैत बघतो तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर. तेव्हा अद्वैत लगेच उठतो आणि कळले कळले मला म्हणून तिच्या केसांचा क्लच काढतो आणि जे केस समोर चेहऱ्यावर येतात तर ते केस असे मस्त व्यवस्थित बांधून देतो. रॉकेट तर हे बघतच असतो आणि परत खाली बसतो. तर कला म्हणते की अरे चांदेकर, हे मी तुला करण्यासाठी नव्हते सांगितले, पण तरीसुद्धा thanks. तेव्हा अद्वैतला हसू येते आणि कलासुद्धा खूप खुश होते. कलाला हसायला येते आणि त्यावर पुन्हा ती अद्वैतची गंमत करण्यासाठी म्हणते की अरे चांदेकर, मला फडकं हवं आहे. तर अद्वैतला खूप राग येतो. फडकं हवंय आणि हिने तर पूर्णपणे माझं माकड करून ठेवले आणि रागाने तो पलीकडे बघत असतो. तेव्हा कलाला हसू येते आणि ती परत म्हणते की अरे चांदेकर, मला फडकं हवंय म्हणून अद्वैत लगेच उठतो आणि तो लगेच वरून ते फडकं घेतो आणि कलाच्या हातात देतो. अद्वैत खाली बसणार तोच लगेच कला म्हणते की अरे चांदेकर, हा गणपती थोडासा फिरवशील का आणि वरती थिनेलची बाटली आहे ना, ती बॉटल मला देशील का? तेव्हा कला मुद्दाम अद्वैतला त्रास देत असते, कारण तिला सुद्धा अद्वैतची जिरवायची असते.
तर रॉकेट लगेच हे सर्व बघून म्हणतो की कलाताई, अगं मी देतो तुला हे सर्व, तू कशाला दाजींना इतका त्रास देतेस? तेव्हा अद्वैत रॉकेटला म्हणतो की तिकडे आहे, दे आणून. तर रॉकेट लगेच उठणार, तोच लगेच कला म्हणते की अरे रॉकेट, तुला जे काम सांगितले तेच तू करत राहा. एकतर आपल्याकडे अगोदर वेळ कमी आहे, मग प्रत्येकाला आपण जी कामं ठरवून दिलेली आहे ते करूयात असे म्हणते. तर अद्वैत लगेच तिच्याकडे बघून हे सर्व ऐकून मनात म्हणतो की कोणी कोणी ठरवलेत हे सर्व काम? आणि तेवढ्यात कला म्हणते की अरे चांदेकर, तू आहेस ना माझ्या मदतीला, तुला काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना? तेव्हा अद्वैत मुद्दाम हसून म्हणतो की नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, मी आणतो, घेऊन येतो. आणि लगेच वर जी थिनेलची बॉटल असते तो घेण्यासाठी तो जातो. तर कला खुश होऊन गुड बोलते आणि ती बॉटल तो कलाच्या हातात देत नंतर म्हणतो की हा गणपती फिरू का? आणि बघ खुश होऊन तो कलाला म्हणत असतो. तर कला म्हणते की अरे thank you, थोडासा अजून. आणि खुश होऊन ती सुद्धा परत thank you बोलते. आणि तेवढ्यात कलाचा फोन हा वाजतो. तेव्हा कला म्हणते की माझा फोन, आणि उठायला लागणार. तर लगेच अद्वैत म्हणतो की थांब, तुझ्या पायाला लागलेले आहे, कशाला कष्ट घेतेस, मी घेतो. म्हणून लगेच अद्वैत उठतो आणि कलाचा फोन उचलतो आणि फोन घेऊन म्हणतो की कोण आहे, हॅलो. तेव्हा तिकडून बाळूकाका बोलत असतात. तर अद्वैत म्हणतो की बाळूकाका आहेत. तेव्हा कला म्हणते की हो, मला माहिती होते की हा नक्की फोन त्यांचाच असणार, म्हणून कला फोन हातामध्ये घ्यायला लागते. तर अद्वैत म्हणतो की तू कशाला हात लावतेस, म्हणून अद्वैत स्वतः कानाला तिच्या फोन लावतो. तेव्हा कला ही बाळूकाकांबरोबर बोलत असते. तेव्हा बाळूकाका म्हणतात की कला, मी तुला 4 अजून गणपतीचे फोटो पाठवलेत, मग अजून आपल्याला 4 मूर्त्या अगदी तशाच बनवायच्यात. अगं हे आपले नेहमीचे कस्टमर आहेत, त्यामुळे प्लीज तू जरा करून दे. तेव्हा कला म्हणते की अहो काका, ऑलरेडी इतक्या मूर्त्या आपल्याला तयार करायच्यात आणि आता ही ऑर्डर इतक्या घाईत आपण कशी घेऊ शकतो, एकतर आपल्याकडे खूप वेळ तर कमीच आहे. तेव्हा बाळूकाका म्हणतात की कला, अगं मला सर्व माहिती आहे, परंतु दुसरा आपल्याकडे काही इलाज सुद्धा नाही. हे नेहमीचे कस्टमर आहेत आणि ते कस्टमर जर गेलेत तर माझे खूप मोठे नुकसान होईल, त्यामुळे प्लीज तू हे काम पूर्ण कर. तेव्हा कला म्हणते की हो काका, मी प्रयत्न तर करतेच. तेव्हा काका खुश होतात आणि फोन ठेवतात. तेव्हा कला म्हणते की अद्वैत झाला फोन, तर फोन बाजूला काढून घेऊन अद्वैत मात्र हसतो. तर रॉकेट म्हणतो की आता ही काही वेळ आहे का काम सांगण्याची? तेव्हा कला म्हणते की अरे आता हे महत्त्वाचे नाही, परंतु ही ऑर्डर कशी पूर्ण करून देता येईल ते आपल्याला बघणे खूप गरजेचे आहे. तेव्हा रॉकेट म्हणतो की कलाताई, आपण एक काम करू, आपण रात्रीसुद्धा येथेच काम करू, कामच करत राहू. तेव्हा कला म्हणते की हो, तसेच काही करावे लागेल. आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर, तू जरा मला बाजूच्या खोलीमध्ये घेऊन जाशील का, मला माती आणि पाणी काढून दे, मला जरा माती मळवायची. तेव्हा रॉकेट म्हणतो की अगं कलाताई, हे काम सर्व मी करतो, तू दाजींना का त्रास देतेस? तेव्हा कला म्हणते की हे बघ रॉकेट. आणि तेव्हा लगेच अद्वैत रॉकेटला म्हणतो की रॉकेट, अरे कशाला, तू कशाला स्वतःला इतका त्रास करून घेतोस, तू बसून राहा, तिने मला काम सांगितलेले आहे, मी करेन. तेव्हा कला रॉकेटला म्हणते तू लवकर जा आणि जेवण करून घे, इतके माझे सर्व काम झाले तर मी सुद्धा जेवून घेते. तर अद्वैतला इतके खूप टेन्शन आलेले असते, कारण इतका वेळ इथे थांबावे लागत असते.
तेव्हा मात्र रॉकेट म्हणतो की चालते कलाताई, मी जातो, म्हणून रॉकेट बाहेर जातो. तेव्हा कला एकटक अद्वैतकडे बघून मनात म्हणते की चांदेकर खरंच खूप चॅप्टर आहे, याच्यामध्ये सगळा हा बदल का झालास हे तर मला चांगलेच माहिती आहे, आगाऊ कुठला. आणि मुद्दाम ती तोंडावर त्याच्या हसण्याचा प्रयत्न करते. अद्वैत सुद्धा तिच्याकडे हसून मनात म्हणतो की अति आगाऊ, निघूयात आपण, म्हणून अद्वैत तिला शेजारच्या रूममध्ये घेऊन येतो आणि तेव्हा कला ही काही माती व्यवस्थित करून ती मळते आणि ते सर्व झाल्यानंतर कला ही अद्वैतला म्हणते की चांदेकर अरे तू निघालास तरी चालेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं नाही, असे कसे, आबांनी तर मला येथे तुझ्या बरोबर थांबण्यासाठी सांगितले, त्यांनी तुझी जबाबदारी माझ्यावर सोपवली, मग आता मी तुला हवी ती मदत करतो, पडेल ते काम मी करायला तयार आहे आणि तसाही तुझा पाय मुरगळलेला आहे त्यामुळे तुला त्रास नको, तू एकटीने ह्या सर्व गोष्टी करायच्या आणि मी निघून जायचे हे बरे वाटते का? तेव्हा कलाला खूप हसू येत असते. कला म्हणते की हो का, मला फक्त तू 1 मिनिट दे, मी तुला गंमत दाखवते. तेव्हा कला लगेच उठते, आपले हात स्वच्छ धुते आणि आपला मोबाईल घेऊन अद्वैतने जेव्हा ते तेल फरचीवर सांडवलेले असते की कला मुद्दाम बाहेर आल्यानंतर यावरून घसरून पडेल आणि तेव्हा तो कलाने आपला मोबाईल बाजूला ठेवलेला असतो आणि ती बाथरूममध्ये गेलेली असते, परंतु मोबाईलमध्ये सर्व काही हा व्हिडिओ शूट झालेला असतो आणि ते सर्व जेव्हा ती अद्वैतला दाखवते तर अद्वैतच्या पायाखालची जमीनच हादरते आणि लगेच तो उठतो आणि काय हा व्हिडिओ कोणी काढला असे विचारतो. तेव्हा कला म्हणते की अरे जेव्हा तू ड्रेसिंग टेबल समोर हा तेल सांडत होता तेव्हा माझ्या लक्षात आले होते की तुझ्या डोक्यात नक्की काहीतरी शिजते म्हणून, मग ते काय आहे हे तर जाणून तर घ्यायला हवेस ना, म्हणून त्यावेळेस माझ्या सर्व काही लक्षात आले होते, म्हणून मी माझा मोबाईल कला तेथे टेबलवर ठेवून देते आणि त्यामध्ये अद्वैतने जे काही केलेले आहे ते सर्व व्हिडिओ शूट होत असते. तेव्हा कला जेव्हा बाहेर येते आणि कला ओळखते की नक्की याचा हा प्लॅन आहे म्हणून ती मुद्दाम तिथून पाय घसरून खाली पडते. मी सुद्धा हे एक नाटक केले होते असे ती अगदी व्यवस्थित त्याला समजावून सांगते आणि हे बघ माझ्याकडे मी सुद्धा अगदी व्यवस्थित आहे. जेव्हा मी बाथरूमच्या बाहेर पाऊल टाकले तर पाऊल टाकल्या टाकल्या माझ्या पायाला तेल लागले होते, तेव्हाच माझ्या लक्षात आले होते की तुझा हा सर्व प्लॅन आहे तो. आणि खरं तर तो व्हिडिओ सुद्धा मी बघितला नव्हता, परंतु तू बाथरूमच्या बाहेर तेल का टाकत होता? अरे तू तर ग्रेट अद्वैत चांदेकर आहे, अरे तू एखाद्यासाठी दुसऱ्यासाठी इतके कष्ट घेतोस म्हणजे खरंच हे खूप अवघड आहे. अरे म्हणजे ड्रेसिंग टेबल पासून बाथरूम पर्यंत तू माझ्यासाठी तेलाची बॉटल आणली, बाथरूमच्या बाहेर तू तेल ओतले, इतका विचार, अरे तू दुसऱ्याचा इतका विचार करतो हे जेव्हा मला कळले तेव्हा मला खरंच खूप बरे वाटले आणि तेव्हाच माझ्या लक्षात आले होते की तुला मला त्रास द्यायचा म्हणून तू ते तेल ओतत होता. अद्वैतची मात्र बोलती बंद होते, तो काहीच बोलत नाही आणि खाली मान घालतो. कला विचारत असते की बरोबर, तर अद्वैत मनात घाबरत म्हणतो की ह्या खरेला तर सर्व काही माहिती असते.
कसलीही आतल्या गाठीची आहे. आणि तो कलाला म्हणतो की म्हणजे तू आत्तापर्यंत जे काही करत होती ते सर्व नाटक होते तर? तेव्हा कला सुद्धा काही कमी नसते आणि कला अद्वैतला विचारते की काय रे, आत्तापर्यंत माझ्याबरोबर जे काही चांगल्या तू वागण्याचा प्रयत्न करत होता ते सर्व नाटकच होते ना? तेव्हा अद्वैत मात्र घाबरतो. तर कला विचारते की काय रे, हे सर्व का केलेस तू? आणि आता हे मात्र मला जाणूनच घ्यायचे की हा सर्व चांगल्या वागण्याचा एक भाग होता. बोल ना चांदेकर. तर अद्वैतला काय उत्तर द्यावे ते समजत नाही, तो शांतच असतो आणि हा भाग इथे संपतो. कला आणि अद्वैत एकमेकांच्या हाताला धरून एकमेकांच्या मिठीत येऊन जो काही चिखल असतात तर तो तुडवत असतात आणि खूप खुश असतात. तर रोहिणी तेव्हा तेथे येते आणि रोहिणी हे सर्व एका फाटलेल्या कापडातून ती डोकावून बघते. तर तिला बघून ते खूपच आनंद होतो आणि ती विचार करून मनात म्हणते की मी तरी म्हणते की अद्वैत इकडे काय येतो, काय इकडे इतका रमतो, मग ही न्यूज तर सरोज वहिनीला द्यायलाच हवी. तेव्हा रोहिणी लगेच त्या दोघांचा तो फोटोशूट करून घेते. तेव्हा कलाचा त्यावरून पाय घसरणार तर अद्वैत लगेच तिला धरतो आणि तो मिठीत ओढतो. तेव्हा ते दोघांचा तो फोटो लगेच रोहिणी ही सरोजला पाठवते आणि घरी आल्यानंतर सरोजला हे सर्व काही सांगते आणि आता तूच सरोज वहिनी काहीतरी करू शकते आणि त्या दोघांना तू जागेवर आणू शकते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.